मेरा नाम Vicky Zore आहे. आता हा नवीन माझा ब्लॉग सुरू करते. आता घरच्यांना मला हे काम दिलं की गाईला जाऊन हे खाऊ घाला. चला आता हा रस्ता पा किती बेकार आहे, पाय वाट आहे. कुठे एक दोन तीन किती गाय आहे त्या? बापरे बा. को हे आता सोनून कावाचं हे केलं ना, याच्यासाठी दान आणलं मुंग्यावाल्या.
ये मी नव्हे आलं घरी.
नाही आई नाही आली अजून,
कधी येणार?
येईन आता दोन एक दिवसानंतर आई.
गेले गेले का इथं कुठं राव टाकतील
कशा कशा टाकणार आहे ते? कुठावर टाकता का? टाका टाका रे.
ते पाणी पाजलं नेमकं
हा मुंग्या किती झाल्या पण त्याच्यात? पुऱ्या मुंग्या होऊन गेल्या त्याच्यात. गाई खाईन
खातील.
काय करू मिक्स. बाबा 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 सगळंच दिलं तिनं ते. हा मुंग्या पण देऊन टाकल्या तुम्ही. आम्ही
बरेच आहे ना आमच्या घरी जनावर कमी आहे.
साखरेचे पोते लागेल ना. आता खाऊ घालू राहिले का नंतर?
आताच ना कोणाला बोलायला लागले?
नाही मी काही नाही, युट्यूब मध्ये चॅनल खोललं मी एक.
हो का?
हा नाही टाकू द्या ना, काय उरायला तुम्हाला?
तासात मला आहे का काय?
हा फेमस होऊन जासाल ना तुम्ही. हर असं मिक्सर करणार आहात का अर्ध अर्ध? जाऊ दे, तुम्हाला घेत नाही मी, तुम्ही डबल खावाल पांडूवर.
पाहिन ना तुमच्या आयडी.
हो हो मी I D पाहा तुम्ही. असेच बनवतो मग कांता मी, साधे सुधे बनवतो मी.
हा तर कालचं एक काय
कोणचं हे?
हे
अरे ते आपलं काल हे होतं ना पित्र.
कालच्या कालच आणायचं होतं.
अरे सोनू तुम्हाला माहित नाही का?
ते आणवाय जरा
हाव का दोघाला की हे आमचे काका आहे म्हणून खरंच घेऊन आलो.
अहो खरंच घेऊन राहील.
मग मी काय मजा करू.
गाईसाठी नाही रे म्हणा बाबा, तुमच्यासाठीच आहे.
ते याचं पात्राचा निवद असतो ना, ते गायली.
तुम्हाला माहित नाही का सोनूचं काम तर कसं आहे? चालेल.
माझ्या जायला पाहिजे होते एकदा.
अहो बाबा, वैष्णोदेवीला जायला पाहिजे होतं, पण तिथं म्हातारी मेली असते ना आमची, पलडी गिलडी असते. <laughs> हा नाही नाही चालू झालता जेव्हा ते निघले होते ना तेव्हा चालू झालता तो, आता नाही चालू झाला तो.
रस्ता चालू झाला, चालू.
चालू आहे आपलं.
आता कुठं लोक आले हो?
अं, तर मित्रांनो, माझा हा छोटासा ब्लॉग मी इथंच आता समाप्त करत आहे. तर जय शिवराय मित्रांनो. अं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.